थेट दिल्लीमध्ये राष्ट्रपती नवीन नियुक्त झालेले आहेत, त्याच अनुषंगानं बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत. कारण Ramnath Kovind यांचा जो विजय झालेला आहे त्या विजयासोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कायम पाठिंबा काढण्याची भीती देणाऱ्या शिवसेनेची हवा निघाली आहे. कारण कोविंद यांना मिळालेल्या 208 मतांपैकी शिवसेनेची 145 मतं वजा केली तरी सुद्धा 163 शिवसेनेची 63 मतं जर का वजा केली तरी सुद्धा 145 आकडा बाकी राहतो. त्यामुळे मॅजिक फिगर ही आपोआप ओलांडली जाते. त्यामुळे कोविंद यांच्या विजयाचा महाराष्ट्र इफेक्ट असा आहे की देवेंद्र फडणवीस सरकारचा आत्मविश्वास हा दुप्पट झाल्याचं दिसतंय. तेव्हा आपण राष्ट्रपती भवनात जे नवीन राष्ट्रपती येत आहेत त्याबरोबर महाराष्ट्रातली गणितं कशी आहेत ते पाहणार आहोत आणि याकरता माझ्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी ऋत्विक भालेकर. ऋत्विक, काय नेमकं गणित आहे हे की जेणेकरून दिल्लीचा महाराष्ट्र इफेक्ट वेगळ्या अर्थानं पाहायला मिळतोय?
मिलिंद, ज्या अर्थी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातल्या मतांची आकडेवारी समोर आलेली आहे, खूप इंटरेस्टिंग महाराष्ट्राची समीकरणं यामुळे होताना आपल्याला दिसत आहेत. प्रामुख्याने जर पाहिलं तर एका दगडात दोन पक्षी भाजपने मारलेत असंच म्हणावं लागेल, कारण कोविंद यांना महाराष्ट्रातनं 208 मतं पडलेली आहेत.
हा ऋत्विक, आपण असं करूयात, तू जसे जसे आकडे सांगशील तसं तसं मी इथे लिहित जातो जेणेकरून आपल्या सर्व प्रेक्षकांनाही सोयीचं जाईल.
आता ही 208 मतं ही शिवसेना आणि भाजप युतीची
कोविंद यांना महाराष्ट्रातनं मिळाली एकूण 208 मतं. हा ऋत्विक, पुढे.
ह्या 208 मतांपैकी शिवसेनेचा संपूर्ण पाठिंबा हा कोविंद यांना होता, म्हणून 63 शिवसेनेची मतं जर आपण धरली तर ती 63 मतं ह्या 208 आकड्यातून जर वजा केली तर राहतात 145 मतं. आता मिलिंद, 145 मतं म्हणजेच 288चे अर्धी म्हणजेच मॅजिक फिगर भाजपना गाठलेला आहे. भाजपकडे आता एक हाती सत्ता असू शकते यापुढे असं आपण म्हणू शकतो. शिवसेनेने जरी पाठिंबा काढला, 63 आमदार शिवसेनेचे जर बाहेर पडले सरकारमधनं तरी एक हाती सत्ता भाजपची राहते हे स्पष्ट होते.
बर, म्हणजे ऋत्विक आपल्याला असं म्हणता येईल, आपण पुन्हा एकदा तू जी माहिती दिलीस ती आपल्या प्रेक्षकांच्या करता पुन्हा एकदा आपण सांगूयात. कोविंद यांना मिळालेली एकूण मतं जी आहेत ती आहेत 208. त्याच्यात भाजप, शिवसेना आणि मित्रपक्ष अशी सगळ्यांची मतं आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी कोविंद यांना मतं दिली त्या सगळ्यांची मतं आहेत. आता याच्यातले 63 जी मतं आहेत ही शिवसेनेची सदस्य संख्या आहे, बरोबर?
आणि 63 जर का सदस्य संख्या वजा केली तर आकडा राहतो 145.
बरोबर बरोबर.
आणि ह्याचा एक अर्थ असा होतो जो ऋत्विकने सांगितला की महाराष्ट्र सरकारला आत्ता 208 वजा 63 अशा 145 आमदारांचा पाठिंबा आहे. जर का ऋत्विक याचा आणखीन पुढे खोलात जाऊन गणित करायचं म्हटलं तर काय नेमकं गणित असू शकतं? या 145 म्हणजे 208 वजा 63 जे आहेत त्याच्यात नेमके कोण आहेत या 145 मध्ये बाकीचे?
मिलिंद, आपण जर पाहिलं तर भाजपची संख्या जी 122 आहे आणि आता त्यामध्ये जी भर पडलेली आहे आणि जो मॅजिक फिगरचा आकडा आपल्याला समोर दिसतोय 145 मतांचा, तर ही वाढीव जी मतं आहेत या वाढीव मतांपैकी आपण जर बघितलं तर 77 मतं ही मीरा कुमार यांना पडलेली आहे. आपण जर पाहिलं तर काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची मिळून एकूण 82 मतं पडणं गरजेचं होतं, मात्र 77 मतं ही मीरा कुमार यांना पडलेली आहेत. याचाच अर्थ 6 मतं विरोधी पक्षाची फुटलेली आहेत, परंतु आपण ही 6 मतं जशाच तशी पकडू शकत नाही, कारण यापैकी 2 मतं जी आहेत ही बाद झालेली आहे. त्यामुळे आपण 4 ते 6 मतं जी आहेत ही विरोधकांची निश्चितपणे फुटलेली आहेत असं आपण मानून चालूया. परंतु ही 4 ते 6 मतं कोणाची आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. यावर आता चर्चेला उधाण आलेलं आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. सर्वप्रथम आपण जर पाहिलं तर काँग्रेसमधून महाराष्ट्रातून राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा निकाल आल्या आल्या सगळ्यात पहिलं नारायण राणे यांनी ट्विट करून त्याचं अभिनंदन केलेलं आहे. याचा अर्थ काय काढायचा हा त्यांनी त्यांनी पाहावा, परंतु नारायण राणे हे एकमेव असे काँग्रेसचे नेते आहेत ज्यांनी महाराष्ट्रातून सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्यामुळे नारायण राणेंचा जो गट आहे हा खूप नाराज आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते भाजपमध्ये जाणार याची सुद्धा चर्चा आहे. आता नारायण राणेंचा गट पाहिला तर स्वतः त्यांचे पुत्र नितेश राणे आहेत आणि त्यांचे समर्थक कालिदास कोलंबकर आहेत. 2 मतं जर ही पकडली तर इतर जी 4 ते 5 मतं आहेत ही कुठली आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटातून जर अशा पद्धतीने मतं फुटत असतील आणि उद्या जर अधिवेशनात अविश्वास ठराव आला आणि जर आपलं बहुमत सिद्ध करण्याची वेळ भाजपवर आली तर निश्चितच भाजपचं पारडं जड राहणार आहे. मिलिंद,
पण ऋत्विक, याच्यात तुझी 1+1 ही आपण असं गृहीत धरू चर्चेकरता म्हणून की नारायण राणे गटाची मतं आहेत काँग्रेसमधली, बाकीची जी 4 मतं आहेत ही काँग्रेसमधली मतं आहेत असं समजायचं किंवा राष्ट्रवादीतली मतं आहेत असं समजायचं?
निश्चित ही काँग्रेस किंवा राष्ट्रवादी ही कुठलीही मतं असू शकतात आणि हे आमदार हे जरी आत्ता सध्या ही 4 मतं दिसत असतील तरी भविष्यात ज्या वेळेस अविश्वास ठराव आणला आणि बहुमत सिद्ध करण्याची वेळ आली तर हा आकडा वाढू शकतो, हेही विसरून चालणार नाही मिलिंद.
बर, पण मग आता ही जी उरलेली 3 मतं आहेत ही जर का राष्ट्रवादीची असतील तर ती नेमकी कोणाची असू शकतात?
राष्ट्रवादीतून एक मत हे स्पष्टपणे भाजपला गेलेलं आहे, Ramnath Kovind यांना गेलेलं आहे, जे की रमेश कदम यांचं आहे. उर्वरित ही 2 ते 3 मतं कुणाची आहेत याच्यावरती आता हे राष्ट्रवादीला विचार करायचा आहे. ही कुणाचीही मतं असू शकतात, आपण खरं तर असं नाव घेऊ शकत नाही, परंतु ही मतं नेमकी कुणाची आहेत ही धोक्याची घंटा आता राष्ट्रवादीला आहे, ही धोक्याची घंटा आता काँग्रेसला आहे आणि त्यांना याचं आत्मचिंतन करणं गरजेचं आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे. ऋत्विक, तू थांबच आपल्यासोबत. हा जो आकड्यांचा जो काही सगळा खेळ आहे तो आपण अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न करूयात. आपल्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक सुद्धा आपल्यासोबत आहेत. रश्मी, असं एकूण दिसतंय की 6 मतं फुटले, त्याच्यातली जर का 2 मतं काँग्रेसची राणे गटाची असं चर्चेकरता गृहीत धरलं, एक मत रमेश कदम यांचं राष्ट्रवादीचं, तर बाकीची जी मतं आहेत जर का ती काँग्रेसमधली असतील तर नेमकी कोण असू शकतात?
मिलिंद, जी माहिती मिळते त्यानुसार राष्ट्रवादीकडनं तरी हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जी 6 मतं फुटलेली दिसत आहेत त्यातलं एक मत जे आहे ते रमेश कदम यांचं होतं, त्यांनी स्वतः सांगितलं होतं, त्यामुळे ते आहे.
बरोबर,
उरलेली 5 मतं ही आमची नाही आहेत, आम्ही जी मतं द्यायची होती ती मीरा कुमार यांना दिली आहे, हे स्वतः सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. काँग्रेसला ह्या प्रकरणामध्ये संपर्क करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्याकडनं मात्र स्पष्ट सांगण्यात येत नाहीये. परंतु जसं तुम्ही उल्लेख केला होता की नारायण राणे यांची नाराजी आहे, त्यामुळे कुठेतरी त्यांचे जे समर्थक आमदार असू शकतात नितेश राणे किंवा कालिदास कोळंबकर यांनी ह्या संदर्भात एनडीएच्या उमेदवाराला मत केलं आहे का, ह्याची आता चर्चा राजकीय वर्तुळात नक्कीच सुरू झालेली आहे.
हां,
कारण आपण जर मतांची टक्केवारी जर पाहिली तर एकूण मतं जी आहेत ते 41 आणि 42 प्लस 83 होतात आणि ही मतं पडलेली दिसत नाहीयेत, फक्त 77 मतं मीरा कुमार यांना पडलेली आहेत.
हो, बर
त्यामुळे नक्कीच हे क्रॉस वोटिंग झालंय. एनसीपीने तरी हात झटकलेत, आमच्यातलं एकच मत गेलंय, त्यामुळे राष्ट्रवादीने आपली भूमिका स्पष्ट करणं आता अपेक्षित आहे, जी अजून राष्ट्र
बर, ठीक आहे. त्याच्यामुळे जर का ऋत्विक आणि रश्मी या दोघांनी आपल्या प्रतिनिधीने जसं सांगितलं तसं काँग्रेसची समजा राणे समर्थक आणि त्यांचा एक आमदार यांची 2 मतं, राष्ट्रवादी काँग्रेसचं रमेश कदम यांचं 1 मत, अशी 3 मतं पकडली तरी सुद्धा 2 मतं अशी राहतात की ज्याचा हिशोब लागत नाही. आणि आता खरं तर मुख्यमंत्र्यांच्या पेक्षा विरोधकांमधलेच दोनही पक्षांचे नेते म्हणजे राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे आता याचं गणित मांडत असतील की ही जी फुटलेली अतिरिक्त 2 मतं आहेत ती नेमकी कोणाची किंवा एकूणच फुटलेली विरोधकांची 6 मतं कुठली आहेत, त्याच्या दृष्टीनं ही चर्चा सुरू राहील. आणि या सगळ्यामध्ये शिवसेनेला थेट चिमटा आहे तो म्हणजे शिवसेना जरी या सगळ्या गणितातनं बाहेर पडली तरी आकडा 145 होतो, त्यामुळे या मतदानाचा महाराष्ट्र इफेक्ट याही प्रकारानं आपल्याला दिसतोय. तुर्तास रश्मी आणि कृत्विक दोघांचेही धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल. त्यामुळे आपण पाहिलं खरं तर राष्ट्रपतीपदाची निवडणूक झाली दिल्लीमध्ये, देशभरातल्या आमदार खासदारांनी मतदान केलं, मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिरिक्त झालेली ही 6 मतं, हा जो महाराष्ट्रातल्या आमदारांनी ज्या कोणी आमदारांनी असेल मिळून लावलेला जो षटकार आहे त्या षटकाराची चर्चा इथून पुढचे काही दिवस महाराष्ट्रातल्या आणि दिल्लीच्याही राजकारणात होत राहणार याबद्दल काहीच शंका नाही.